छत्रपती संभाजीनगरमधून मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. आईसोबत शेतात गेलेल्या दोन सख्या भावांचा विहिरीत बुडून मृत्यू झाला. एक 8 वर्षाचा आणि दुसरा 4 वर्षाचा मुलगा होता. दोन्ही भाऊ खेळत असताना विहिरीत पडले आणि बुडून त्यांचा करुण अंत झाला. या घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील अडूळ गावात ही हृदयद्रावक घटना घडली आहे. प्रणव कृष्णा फणसे वय वर्ष 4 आणि जय कृष्णा फणसे वय वर्ष 8 असे मृत्यू झालेल्या दोन सख्या भावांची नावे आहेत. शेतामध्ये हे दोघे भाऊ खेळत होते. खेळता खेळता ते विहिरीत पडले. त्यानंतर आरडाओरडा सुरू झाला. विहिरीला पाणी जास्त असल्यामुळे अग्निशामक दलाला माहिती देण्यात आली. अग्निशामक दलाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी पोहोचवून दोन्ही भावांना बाहेर काढले. मात्र तोपर्यंत दोघांचा मृत्यू झाला होता. अग्निशामक दलाने रेस्क्यू करत दोन्ही भावांना विहिरीतून बाहेर काढून गावचे सरपंच आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. एकाच कुटुंबातील दोन चिमुकले गेल्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला, तर संपूर्ण पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे.